उमरखेड येथील मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह या ठिकाणी नितीनभाऊ भुतडा यांनी दिली अचानक भेट. गुरुवार दिनांक 13 मार्च 2025 रोजी दुपारी 1 वाजता भारतीय जनता पार्टीचे यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा यांनी मागासवर्गीय मुलींच्या वसतिगृहाला अचानक भेट देऊन गृहपाल SS Rajne व मुलींना भेटून वसतिगृहातील समस्या जाणून घेऊन सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट साहेब व समाज कल्याण अधिकारी यवतमाळ माधुरी मिसाळ यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला व उमरखेड येथील मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृहाच्या परिस्थितीबद्दल कळविले. उमरखेड येथील सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासन मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृहमधील मुलींची भोजन ठेकेदार यांचे विरुद्ध अनेक वेळा वसतिगृहाचे गृहपाल SS Rajne यांचेकडे तक्रार दाखल करण्यात आली. वेळोवेळी गृहपाल यांनी भोजन ठेकेदार यांना कळविले की अनेक मुलींच्या भोजनाविषयी तक्रारी येत आहेत. स्वयंपाकवाली बाई यांच्याशी विचारणा करून पाहणी केली असता वसतिगृहातील मेसमध्ये कोणतेच सामान, भाजीपाला व कोणतीच फळ दिसून आली नाही. वसतिगृहाचा गॅस संपला तर गॅस सुद्धा लवकर येत नाही. मुलींनी अनेक वेळा तक्रारी केल्या व भोजन ठेकेदार यांना कळविले, परंतु भोजन ठेकेदार यांनी गृहपाल व मुलींना सुद्धा अतिशय घाणेरड्या शब्दांमध्ये शिवीगाळ केली. वसतिगृहातील मुलींना वेळेवर व व्यवस्थित भोजन मिळत नाही. शासनाच्या नियमाप्रमाणे नाश्ता व जेवण सुद्धा वेळेवर मिळत नाही. जेवणाची क्वालिटी तर अतिशय निकृष्ट दर्जाची आहे. भोजन ठेकेदार हे यवतमाळ जिल्ह्यातून सुकलेला भाजीपाला, स्वयंपाकासाठी लागणारे मटेरियल व फळ सुद्धा अतिशय निकृष्ट दर्जाची पाठवित असतात. अनेक वेळा मुली बाहेर जाऊन नाश्ता करतात किंवा उपाशी पोटीच राहतात. अशा या निकृष्ट खाण्यामुळे अनेक मुलींचे आरोग्य धोक्यात आले आहे. अनेक मुली ह्या बीमार पडत असल्यामुळे गावाकडे जातात. निकृष्ट दर्जाचे भोजन देणाऱ्या भोजन ठेकेदार यांच्यावर कारवाई करावी, त्यांचा ठेका काढून घ्यावा अशी मागणी शासकीय वसतिगृहातील मुलींनी नितीन भाऊ भुतडा यांना केली. यावेळी उमरखेड भाजपा तालुका अध्यक्ष सुदर्शन पाटील रावते, युवा मोर्चा अध्यक्ष परमानंद पाटील कदम, पत्रकार विजय कदम, डॉक्टर आनंदराव राणे, अंकुश वानखेडे, श्रीकांत कळसे, लक्ष्मण वाठोरे उपस्थित होते. पाहुया वसतिगृहातील मुलींची प्रतिक्रिया. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.
सुरू आहे ना, मी 10वीला आहे. तर आम्ही उपाशी गेली त्या दिवशी. त्यानं एकच सिलेंडर भेटायला म्हणलं तर म्हणे त्या बाईनं पैसेच पाठवले नाही म्हणे. मग आम्ही करायचं काय? आम्ही जेवलो नाही, काही नाही, तसंच गेलो मग. आणि आलं नाही, भाजी काय चांगली नाही, नुसतं तेल टाकते त्या ते आणि पाणीच नुसतं भाजीमध्ये.
कितीच आहे तुमचा?
जेवणाचा टाइम 10चा आहे.
हा, मग अजून जेवण केलं नाही तुम्ही?
नाही.
असं जेवण नाही करत.
आजच नाही, कधी
हा. किती वाजता जेवता मग तुम्ही अंदाजे रोज?
एखाद्या
कॉलेज लवकर असलं तर तिकून आल्यानंतरच जेवण आणि तोपर्यंत ते डबा खूप बेकार होते जेवण.
आणि जास्त मुली उपाशीच जातात.
कोणत्या गोष्टीमध्ये?
बिस्किट पण बदलून नाही देत, एकच बिस्किट 8-8 दिवस चालवतात.
आणि बिस्किटाच्या जागी आम्हाला सफरचंद आहे, तर आम्हाला सफरचंद खूप दिवसापासून भेटले नाही.
नाही, क्वालिटी चांगली नसते ना.
त्याची
क्वालिटी एवढी बेकार, एवढे
4 वाजेपर्यंत आम्ही 4ला इथे
बीमार पडतो तुम्ही, मग येत नाही.
तब्येत आणि उन्हाळ्याचे दिवस राहत आहे.
दिवशी 10-10 वाजे.
हो, जाके वो काम का थोड़ी मैं जा रहा हूँ उधर।
बोलो जी.
समजा रात्रीला आले होते, मेसमध्ये काही सामान नाही आणि कसं व्यवस्थित स्वयंपाक आम्हाला बनवायचं? सामान जर असेल तर आम्ही व्यवस्थित स्वयंपाक बनवल ना. सामानच नाही काही. एका दिवशी तर गॅस नसल्यामुळं मुली नाही का उपवासीच गेल्या. आता सकाळी एकाच सिलेंडरवर स्वयंपाक केला आम्ही आणि संध्याकाळी पण तसंच होऊ लागलं. मी मॅडमला कॉल केला, मॅडम म्हणल्या सिलेंडर नाही तर स्वयंपाक कसा बनवा म्हणलं, तर म्हणल्या त्या नंदाताईला बोल ना गं म्हणल्या. त्या बाईला बोललं तर ती बाई म्हणाली माझ्याकडे काहीच नाही म्हणाली, मी कसं काय सिलेंडर आणावं, ती बाई पैसेच पाठवत नाही म्हणाली. मग आता आम्ही स्वयंपाक कसं बनवणार? मुलींना उशीर व्हायला, रात्री 10, 10:30 वाजायला जेवण करायला. आता काम तर सोडायचंच म्हणलं मी मॅडमला. आम्हाला सुधारणा झालं नाही इथं काम कशा प्रकारे करावं काय नाही. सामान असेल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतील तर आम्ही करणार काम.
किती जणी आहात काम करायला तुम्ही?
आम्ही दोघीच जणी आहोत स्वयंपाक करायला आणि त्या नंदाताई हातात त्या फक्त सामान आणून दिले आम्हाला.
ठीक.
खैरखेडा, खैरखेडा.
खैरखेडा कोण?
पुसद पुसद तालुका.
पुसद. तालुका. इथं काय गावंडे कॉलेजला आहे का?
हो, गावंडे.
कोण्या वर्गात?
BSc final.
किती झाले, किती वर्ष झाले या हॉस्टेल?
3 वर्षापासून.
काय कसं काय जेवण बिवण बराबर देते?
नसते बरोबर.
नाश्ता?
नाश्ता एखाद्या वेळेसच चांगला.
आम्ही सांगल्यावर चांगला देतो.
सांगल्यावर चांगला देतो, मग सांगत कोण नाही?
ते मॅडम आल्या ना, म्हणजे आज मॅडम आल्या, 2 दिवस देते, नंतर जशाला तसंच पुन्हा.
कधी कधी तर आम्हीच फोडणी देऊन घेतो. आम्हालाच फोडणी द्यावं लागते कधी कधी.
हा.